नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो, म्हणून येथील शेतकरी वर्ग खूप मोठ्या संख्येने शेती करताना तुम्हाला दिसत असेल. सर्वत्र शेतींच्या कामाची खूप मोठ्या प्रमाणात लगबग सुरू असून त्यातच बऱ्याच शेतकऱ्यांनी गहू पिकाची लागवड केलेली आहे. जर तुम्ही गहू उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठीच आहे. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून गहू लागवड ही गादी वाफेवर करण्याचे फायदे बघणार आहोत. तर असेच शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट्स करा. व्हिडिओ स्किप न करता बघा, आपल्याला पूर्ण माहिती मिळेल. तर चला जाणून घेऊया. गहू पीक लागवड करण्याआधी शेतीची चांगली मशागत करून घ्या. त्यामध्ये चांगले कुजलेले शेणखत किंवा कंपोस्ट खत जमिनीत सारख्या अंतराने पसरून द्या. गादी वाफा करण्याआधी रुंद किंवा उंच वाफे तयार करावे. तुम्ही बघू शकता, खूप योग्य रीतीने वाफे तयार करून लागवड छान प्रकारे केलेली असून उगवण क्षमता तुम्ही बघू शकता योग्य आहे. गादी वाफेमुळे अतिरिक्त पाणी वरती थांबत नाही, पाण्याचा निचरा होऊन जातो. त्यामुळे मुळांना हवा मिळून त्या पिकाची वाढ जोमाने होताना तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गहू पीक हे गादी वाफेवर खूप नियोजनबद्ध ही शेती केलेली आहे. तुम्ही बघू शकता फूट जोमाने झालेली तुम्ही बघू शकता. गहू लागवड करण्याआधी प्रति किलो 3 ग्रॅम थायरम किंवा कॅप्टन बुरशीनाशकाची प्रक्रिया करावी. त्यानंतर प्रति किलो बियाणांसाठी 25 ग्रॅम ॲझोबॅक्टर आणि 25 ग्रॅम PSB जीवाणू संवर्धकाची प्रक्रिया करा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे गादी वाफा करण्याआधी लागवड ही दक्षिण उत्तर करणे खूप गरजेचे असते, कारण त्यामुळे पिकाला मोठ्या प्रमाणात सूर्यप्रकाश मिळून वाढ जोमाने होते. दक्षिण उत्तर पेरणी केल्याने आंतरमशागत, खुरपणी, फवारणी करणे हे सोपे जाते, कारण ट्रॅक्टर किंवा इतर अवजारे सहजपणे फिरवता येतात. दक्षिण उत्तर पेरणी केल्यास बियाणांची उगवण क्षमता जास्त असते. तुम्ही बघू शकता उगवण क्षमता चांगली आहे, त्यामुळे पिकांची वाढ एकसारखी एक समान होते. तुम्ही बघू शकता सर्वत्र वाढ योग्य रीतीने झालेली आहे, कारण त्यांना हवा एक समान मिळते. मित्रांनो, त्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे म्हणजेच 2.5 ते 4 मीटर रुंदीचे आणि 7 ते 25 मीटर लांबीचे गादी वाफे तयार करावेत. पेरणी करताना 2 ओळींमधील अंतर 20 सेंटीमीटर आणि उशिरा पेरणीसाठी 18 सेंटीमीटर अंतर ठेवणे खूप गरजेचे असते. यामुळे गहू पिकाची गुणवत्ता आणि उत्पादन दोन्ही सुधारण्यास फार मदत होते. मित्रांनो, तुम्ही बघू शकता गहू पीक खूप छान प्रकारे आलेले आहे. मित्रांनो, अशा प्रकारे लागवड केल्यास आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात उत्पादनात फायदाच फायदा होतो. तेव्हा शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती कशी वाटली? दिलेली माहिती आवडल्यास आमच्या शेतकरी मित्र चॅनलला जर सबस्क्राईब केलेले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.